नमस्कार, Healthy Recipe With प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिखट, गोड, आंबट आणि थोडीशी तुरट चवीची kavthachi chatni बनवणार आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा चवीची ही चटणी आहे. आरोग्यासाठी फायदेशीर असणारे हे फळ सध्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. वर्षातून एकदा तरी याची चटणी बनवून अवश्य खावी. उन्हामुळे भूक कमी लागणे, भूक मंदावणे किंवा पचनाच्या समस्या असतील तर हे कवठाचे फळ आरोग्यवर्धक ठरते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पिकलेले कवटच खावे, कच्चे kavth आरोग्यासाठी त्रासदायक ठरू शकतं. kavth हे फळ नावाप्रमाणेच टणक असतं. इतर फळाप्रमाणे हे फळ आपण तोडलं की लगेच खाऊ शकत नाही. या फळाची चव ही आंबट तुरट अशी असते. त्यामुळे हे फळाला फोडून यामध्ये गूळ चटणी घालून खाल्ली की यामधले जे आंबट तुरटपणा आहे तो कमी होतो आणि खायलाही छान लागते. कवठाचे पिकलेले फळ कसे ओळखायचे तर कवठाच्या मागे जो देठाचा भाग आहे त्या देठाच्या भागाला वास घेऊन बघायचं. देठाच्या भागाला आंबट तुरट वास आला की समजावे की फळ पिकलेलं आहे. कवठाचे कच्चे फळ खाल्ले तर आरोग्यासाठी त्रासदायक होऊ शकतं. सर्दी, खोकला आणि इतर त्रासांना बळी पडू शकतो. त्यामुळे कवठाचे फळ घेताना काळजीपूर्वक घ्यावे, पिकलेलेच फळ घ्यावे. इथे मी कवठाचे फळ खलबत्त्यामध्ये फोडून त्यामधील गर काढून घेतलेला आहे. दोन्ही कवठाची फळं फोडून त्यामधील गर काढून घेतलेला आहे आणि गर हा चमचाने स्मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चमचानेच हा गर छान असा स्मॅश करून जितका गर आहे तितकाच गूळ घातलेला आहे. इथे एक वाटी गर आहे तर इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. kavth फोडल्यानंतर यामधील जो केशरीसारखा भाग आहे तो काढला तरी चालेल. इथे मी काढलेला नाही आणि बियाही तुम्हाला जर आवडत नसेल तर काढल्या तरी चालतील. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि चिमूटभर सैंधव मीठ घातलेलं आहे. तुम्ही काळं मीठही वापरू शकता. हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता जसजसं हे मिश्रण एकजीव करू आपण तसतसे हे पातळ व्हायला सुरुवात होतं. अगदी खूप छान असा वासही यायला सुरुवात झालेला आहे आणि रंगही छान दिसतोय. कवठाचा गर गुळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर या मिश्रणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर हे मिश्रण असं होतं, तुम्ही बघू शकता. इथे आपली तयार आहे तिखट, गोड, आंबट आणि थोडीशी तुरट चवीची kavthachi chatni. ही kavthachi chatni सर्व करूया. सर्व करण्यासाठी इथे मी कवठाचा आपण फोडलेला जो भाग होता तो घेतलेला आहे. त्यातला अर्धा भाग हा इथे घेऊन त्यामध्ये ही चटणी छान अशी सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता रंगही छान दिसतोय, टेक्स्चरही छान आलेला आहे. अशा पद्धतीने तिखट, गोड, आंबट आणि थोडीशी तुरट चवीची kavthachi chatni नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.